36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
किसान सभा जिंदाबाद, किसान सभा जिंदाबाद.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष किसान सभा यांच्या पुढाकाराने आणि comrade JP Gavit, comrade DL Karad यांच्या नेतृत्वाखाली संबंध नाशिक जिल्ह्यातील गोरगरीब आदिवासी शेतकरी, कामगार, शेतमजूर, जुनी पेन्शनधारक गाव ते जिल्हाधिकारी कार्यालय पायी लाँग मार्च आज दिनांक 21 मार्च रोजी निघालेला मोर्चा सुरगाणा येथून दुसऱ्या दिवसाचा मुक्काम करून मार्गस्थ झालाय. हा मोर्चा मोठ्या संख्येने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. या मोर्चामध्ये जुनी पेन्शनधारक संघटनेने जोरदार पाठिंबा दर्शवून RH Gangurde, Mohan Pawar, Rahul Thackeray, Rajesh Mahale, Yogesh Malwal, Pravin Bagul, Gangaram Gavit यांच्यासह त्यांचे सहकारी यांनी जोरदार घोषणा देत पाठिंबा देऊन कॉम्रेड JP Gavit, सभापती इंद्रजित गावित यांना निवेदन दिले. नाशिक जिल्ह्यातील 15 तालुका, शहरे, नागरिक, बंधू भगिनी, युवक युवती यांनी ठाम निश्चय केलाय. मार्च 2023 मधील दिंडोरी नाशिक ते मुंबई पायी लाँग मार्च मोर्चात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने मोर्चेकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचं लेखी आश्वासन दिले. गोरगरीब शेतकरी मोर्चेकऱ्यांची फसवणूक केली असून पुन्हा संपूर्ण नाशिक जिल्ह्यातील नागरिक थेट जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पायी पायी निघाले आहेत. शेतकऱ्यांच्या कांद्याला 2000 रुपये आधारभाव देऊन कांदा निर्यात बंदी तात्काळ उठवून शेतकऱ्यांना न्याय द्यावा. 24 तास वीज पुरवठा सुरळीत करून शेतकऱ्यांची थकलेली वीज बिले माफ करावीत आणि फॉरेस्ट प्लॉट धारकाचा स्वतंत्र सातबारा द्या. युवकांसाठी गरजेचे असलेल्या शबरी घरकुल योजनेची अंमलबजावणी करा. दिलेल्या आमच्या आदिवासी आरक्षणाला धक्का लावू नये. जुनी पेन्शन लागू करा. या मागण्या शासनाने त्वरित सोडवाव्यात. त्यामुळे शेतकऱ्यांचे, गोरगरीब जनतेचे कैवारी लोकनेते कर्मयोगी comrade JP Gavit, comrade DL Karad यांच्यासह संबंध मोर्चाकऱ्यांनी जेवणाचा शिधा बरोबर घेऊन पायी पायी दरमजल करत खेड्यापाड्यातून हजारो नागरिक आपल्या न्याय हक्कासाठी आगेकूच करत निघाले. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी भागवत गायकवाड, सुरगाणा.